तर नमस्कार मित्रांनो, आपलं काल सराव संच 1.1 झालेलं आहे पहिल्या समीकरण हे पहिल्या चॅप्टरमधलं. तर आज सराव संच 1.2 चालू करणार आहोत. त्याच्यामधला पहिला क्वेश्चन, दिलेले एक सामायिक समीकरण आलेख सोडवण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दोन इक्वेशन दिलेले आहेत, दोन सारणी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये एक्सची किंमत किंवा वायची किंमत दिलेली असेल तर किमती काढायची, एक्सची दिलेली असेल तर वायची काढायची, वायची दिलेली असेल तर एक्सची काढायची. तर पहिला सारणी बघा, आपल्याला इक्वेशन काय, x plus y equal to 3. तर हे सारणी पूर्ण करत असताना पहिल्या याच्यामध्ये एक्सची किंमत आपल्याला दिलेली आहे 3, तर एक्स बरोबर 3 ठेवून, तर एक्स बरोबर 3 म्हणजेच एक्सच्या जागी फक्त 3 ठेवा, जसंच तसं इक्वेशन लिहा. म्हणजेच वाय बरोबर हे 3 पॉझिटिव्ह आहे, पुढे जाऊन काय होईल निगेटिव्ह, 3 मायनस 3 0, म्हणजेच वायची किंमत किती आलेली आहे आपली 0. तर खाली लिहिताना एक्सची उकल आलेली आहे 3 आणि वायची उकल आलेली आहे 0. तर त्याच्यानंतर दुसरं सारणी पूर्ण करत असताना इक्वेशन तेच राहील आपलं, x plus y equal to 3. तर इथं वायची किंमत दिलेली आहे आपल्याला, वाय बरोबर 5 ठेवू. तर वाय बरोबर 5 ठेवल्यानंतर बघा काय येते, एक्स जसंच तसं वायची किंमत फक्त 5 ठेवा, 3, एक्स बरोबर 3, हे प्लस 5 आहे, पुढे जाऊन काय होईल मायनस 5 होईल. म्हणजेच एक्स इक्वल टू लहान संख्येतून मोठी संख्या केली म्हणजे उत्तराला निगेटिव्ह साईन येते आणि 5 मधून 3 गेले असता उत्तर येते आपलं 2. तर एक्सची किंमत किती आली आपली मायनस 2, मायनस 2, 5. तर नंतर बघा याच्यामध्ये वायची किंमत दिलेली आहे तुम्हाला, इक्वेशन जसंच तसं लिहा, x plus y equal to 3, y equal to 3. तर x plus y equal to 3 किंमत ठेवली आपण, एक्स इक्वल टू 3, हे प्लस 3 पुढे जाऊन काय होईल मायनस होईल, x equal to 3 minus 3 0, म्हणजे एक्सची किंमत किती आली तुमची 0, 0, 3. तर दुसऱ्या इक्वेशनमध्ये इक्वेशन दिलेलं आहे, समीकरण तुम्हाला दिलेलं आहे एक्स मायनस वाय बरोबर 4. हे समीकरण दिलेलं असताना खालील सारणी पूर्ण करायची आपल्याला. तर पहिल्या समीकरणामध्ये तुम्हाला वायची किंमत दिलेली आहे वाय बरोबर 0, तर x minus 0 equal to 4, म्हणजेच एक्सची किंमत किती आलेली आहे तुम्हाला 4. तर 0ला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह साईन राहत नाही. तसंच दुसरं समीकरण तेच आहे, x minus y equal to 4. तर दिलेल्या दुसऱ्या सारणीमध्ये तुम्हाला एक्सची किंमत किती दिलेली आहे मायनस 1, म्हणजेच ऋण 1 दिलेली आहे किंमत एक्सची.
ऋण y बरोबर 4, हे ऋण 1 पुढे जाऊन काय होईल? धन 1 होईल. 4 आणि 1 5, ए वायचं ऋण साईन पुढं उत्तराला मिळेल. म्हणजेच वायची किंमत किती आली तुम्हाला? ऋण 5. आणि हे तर तुम्हाला दोन्ही ऑलरेडी दिलेले आहे, 0, -4. तर अशा प्रकारे आपण हे सारणी पूर्ण केलेली आहे. उत्तर बघून घ्या, स्क्रीनशॉट मारू शकता, लिहून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे दुसरा क्वेश्चन काय सांगतो आपल्याला? खालील एक सामायिक समीकरणे सोडून आलेख काढायचे. हे फक्त तुम्हाला सारणी पूर्ण करायची होती. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा क्वेश्चन आहे आलेख काढा. तर आलेख पेपर लागतात सगळ्यांना, काल तर आपण तसं डेमो दिलेला आहे. तर आलेख काढत असताना दोन इक्वेशन दिलेले असतात तुम्हाला आणि दोन्ही इक्वेशन मिनिमम 3 पॉईंट शोधायचे असतात. तर पहिलं इक्वेशन सांगा, वाच आणि घेत
खालील एक सामायिक
नाही नाही ते नाही, इक्वेशन समीकरण वाच.
एक्स प्लस वाय बरोबर 6,
हां,
एक्स वजा वाय बरोबर 4.
एवढं लाजल्यावर कसं जमल? पोरगी बघायला गेल्यावर असंच करतो सर. बघा, पहिलं समीकरण दिलेलं आहे तुम्हाला x plus y equal to 6 आणि दुसरं समीकरण दिलेलं आहे x minus y equal to 4. तर बघा, पहिल्या समीकरणामध्ये आपल्याला स्वतः किमती ठेवाव्या लागतील. आता स्वतः किमती ठेवून आपल्याला किती पॉईंट घ्यायचे? 3 पॉईंट घ्यायचे. तर पहिलं समीकरण घ्या अगोदर, x plus y equal to 6 हे समीकरण दिलेलं असताना आपल्याला अगोदर काय घ्यायचंय? x बरोबर 0 घेऊ. हां, तर 0 घेतल्यानंतर y ची किंमत किती येते?
किती येईल? 6, बरोबर. आता ह्याच पद्धतीने किती आला पॉईंट आपला पहिला? एक्स म्हणजे 0 आणि वाय म्हणजे 6. हा झाला पहिला पॉईंट भेटला आपल्याला. दुसरा पॉईंट पण तसंच घ्या, जशाच तसं समीकरण लिहून घ्या आणि दुसरी किंमत काय ठेवू आपण? X equal to 1. X equal to 1 ठेवल्यानंतर काय होईल? y equal to 6 minus 1. तर y बरोबर 6 मायनस 1 म्हणजेच किती आला? 5 आला. तर काय झाला दुसरा पॉईंट आपला? 1, 5. तिसरा पॉईंट घ्या, समीकरण तर तेच राहील तुमचं, x plus y बरोबर 6 आणि ह्या समीकरणामध्ये x equal to काय किंमत ठेवू आपण? 2. तर 2 किंमत ठेवल्यानंतर y equal to 6 minus 2. हे कळाले का बघा, इकडे डायरेक्ट लिहायलो मी. x ची किंमत प्लस 2 ठेवली आपण, तर x ची किंमत प्लस 2 ठेवल्यानंतर हा प्लस 2 पुढे जाऊन काय होईल? मायनस होईल, म्हणजे 6 मायनस 2 होईल. तर 6 मधून 2 गेले किती राहतात? 4. तर तिसरा पॉईंट काय भेटेल आपल्याला? x बरोबर 2 आणि y बरोबर 4. तर हे समीकरण आपल्याला किमती मिळालेले 0, 6 पहिला पॉईंट, दुसरा पॉईंट असेल तुमचा 1, 5 आणि तिसरा पॉईंट असेल तुमचा 2, 4. तर आलेखवर दर्शवत असताना पहिला हा जो पॉईंट आहे तो x अक्षावर दर्शवला जातो आणि दुसरा पॉईंट हा y अक्षावर दर्शवला जातो. काल आपण इकडं आलेख काढून दाखवलेला आहे. तर आता दुसरा क्वेश्चन, हे दुसरा इक्वेशन म्हणजे दुसरा समीकरण x minus y बरोबर 4 असेल. तर इथं पण काय घ्यायचं आपण? x बरोबर 0 ठेवू. तर x बरोबर 0 ठेवल्यानंतर y ची किंमत किती येईल आपली? आता शिकलो ना आपण, x ची किंमत 0 ठेवलं असता y ची किंमत किती येईल? 4. हा मायनस साइन हे उत्तराला भेटेल पुढे जाऊन, म्हणजेच y बरोबर काय येईल? मायनस 4. पॉईंट कोणता भेटला आपल्याला? 0, मायनस 4 हा पहिला पॉईंट भेटला. तर दुसरा पॉईंट घेत असताना काय करायचं आपण? तेच इथं जसं केलं तसंच x minus y बरोबर 4, हा तर समीकरण बदलणार नाही. तर x equal to काय किंमत ठेवू आपण? 1. 0 एकदा ठेवायचं, 1 आणि तिसरी वेळेस काय ठेवायचं? 2. तर दुसरी वेळेस काय घेतलो आपण? 1 घेतलो. तर 1 किंमत घेतली असता पुढे जाऊन काय होईल? तो मायनस होईल, प्लस 1 घेतल्यामुळं. तर y equal to काय होईल? 4 मधून 1 गेले 3 उरले आणि इकडचा मायनस साईन उत्तराला भेटेल, म्हणजेच उत्तर किती आलं तुमचं? मायनस 3. तर पॉईंट काय भेटला आपल्याला? एक्सचा चल उकल काय आली 1 आणि वायची उकल आली मायनस 3, म्हणजेच पॉईंट 1, मायनस 3 भेटलेला आहे.
तिसरं पण तसंच लिहून घ्या, एक्स मायनस वाय बरोबर 4. हा समीकरण तर बदलणार नाहीच. तर एक्सची किंमत काय ठेवू आपण? 2 ठेवू. तर किंमत 2 ठेवल्यानंतर काय येईल तुमचं? 4 मायनस 2 म्हणजेच y equal to minus 2 येईल. पॉईंट काय भेटेल आपल्याला? 2 कॉमा वजा 2. हा झाले आपले ह्या इक्वेशनचे 3 पॉईंट, ह्या इक्वेशनचे 3 पॉईंट. तर अशा प्रकारे आपल्याला पॉईंट तर भेटलेले आहेत. आता काढायचा आहे आलेख. तर आपल्याकडे बोर्डावर तर आलेख दर्शवू शकत नाही, तर एक डेमो म्हणून तुम्हाला दाखवतो. एक असं मध्यभागी एक रेष घ्या, त्याच्या मिडलला एक घ्या. वर काय असतो? वाय ॲक्सिस असतो. आडवा कोणता असतो? एक्स ॲक्सिस असतो. इकडे कोणते नंबर्स असतात? पॉझिटिव्ह, बरोबर का? एक मिनिट, थोडा अलीकडे घेतो रेष ते. हा 1, हा 2, हा 3, हा 4 आणि हा 5. खाली कोणता असेल? मायनस. इकडे कोणता असेल मग आपला? मायनस नंबर, आणि वर पॉझिटिव्ह नंबर्स असतील, बरोबर का? हा तुमचा वाय ॲक्सिस असेल, हा तुमचा एक्स ॲक्सिस असेल. तर पहिला समीकरणाचा पहिला पॉईंट काय येईल बघा. पहिला काय आपला 0 आणि 6. 0 हा एक्स ॲक्सिसवर दर्शवा आणि पॉझिटिव्ह 6 हा वाय ॲक्सिसवर, म्हणजेच हा तुमचा पहिला पॉईंट कुठं सापडेल? इथं. दुसरा पॉईंट काय म्हणतो? 1, 5. हा 1 झाला आणि हा दुसरा कोणता झाला? 5. म्हणजे हा एक पॉझिटिव्ह एक्स वरचा आणि वाय वरचा पण पॉझिटिव्ह 5, म्हणजे हा दुसरा पॉईंट तुम्हाला इथं सापडेल. तिसरा पॉईंट काय म्हणतो? एक्स ॲक्सिस वरचा 2 घ्या आणि नंतर वाय ॲक्सिस वरचा पॉझिटिव्ह चार्ज, पॉझिटिव्ह 4, म्हणजे हा 2 सरळ जायचा, कुठं आला? हा इथं आला, हा पॉझिटिव्ह 4, धन 4. कळालं? हा झाला. तिन्ही पॉईंट भेटले आपल्याला. तर तिन्ही पॉईंटमध्ये असे जे एक रेषा देऊन काय घ्या, ते तिन्ही पॉईंट जोडून घ्या. आणि हा कोण्या इक्वेशनची लाईन आहे तुमची? X plus y equal to 6. कळालं? X plus y equal to 6 हा झाला तुमचा पहिल्या इक्वेशनची लाईन. तर दुसऱ्या इक्वेशन पण ह्याच पद्धतीने काढा. दुसऱ्या इक्वेशनची पहिला पॉईंट काय झाला? 0, -4. एक्स ॲक्सिसचा 0 आणि वाय ॲक्सिसचा -4. तर वाय ॲक्सिस कुठं आहे? हा. मग -4 कुठे येईल तुमचा? हा पहिला पॉईंट झाला. दुसरा पॉईंट काय सांगतो? 1, -3. हा एक्स ॲक्सिसवरचा 1 घ्या आणि वाय ॲक्सिसवरचा -3, म्हणजे हा तुमचा पॉईंट इथं असेल समथिंग.
आणि 2 पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह 2, हा निगेटिव्ह 2 म्हणजे तुमचा पॉईंट हा काय असेल, इथं असेल. हे थोडं खालीवरी झाले. तुमच्या आलेख पेपरवर पूर्ण लाईन स्थिर असतात, प्रत्येकाला लाईन असते, त्याच्यामुळं करेक्ट येईल तुमचा आलेख पेपरवर. हा 3 पॉईंट घेतल्यानंतर हा तिन्ही पॉईंटचं काय करायचं, हा एकाच रेषेमध्ये जोडून घ्या. तर ही लाईन कशाची राहिली आपली, x minus y equal to 4. तर या प्रकारे दोन इक्वेशनचे दोन लाईन्स बनलेले आहेत, रेष. आणि हे आपल्याला इथं जागा नाही म्हणून आपण हे एक पॉईंट म्हणजे छेदिका केलं नाही आपण. हे आपण पुढे गेल्यानंतर तुमच्या आलेख पेपरमध्ये ह्या दोन्ही लाईन छेदल्या पाहिजेत आणि तो छेदन बिंदू कोणता आहे, म्हणजेच एक्स ॲक्सिसवरचा 5 असेल आणि वाय ॲक्सिसवरचा 1 असेल, ते कुठं येते आणि कुठं दोन्ही रेषा कोण्या एकाच पॉईंटमध्ये छेदतात ते तुम्हाला खाली लिहायचं असते. तर ते ही पूर्ण लाईन पुढं आणि हा लाईन पूर्ण शेवटी, म्हणजे जिथंपर्यंत छेदत नाही तिथंपर्यंत ही रेषा लांबवा. आता इथं आपल्याकडे जागा नाही म्हणून इथंच थांबलो आपण. आलेख पेपरवर तुमच्या जागा असते, ते पूर्ण छेद होईपर्यंत, छेदन पॉईंट भेटेपर्यंत ते लांब रेषा लांबवायच्या आहेत पुढं. कळालं? तर 1.2 मधले असेच आहेत. आता आपल्याला काही बोर्डावर आलेख काढता येणार नाही, पण तुम्हाला इक्वेशन दिलेले असताना तुम्ही पॉईंट असेच घ्यायचे, 0 1 2, याच पद्धतीने किमती ठेवून तुम्हाला हे पॉईंट्स काढायचे आहेत. काही अडचण आली तर विचारा, तरी आपण बाकीचं ह्याच्यामध्ये आलेख तर आपण काढू शकत नाही. ही किमती काढा, काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आपण नंतर सांगू. तर आपण थांबू आज इथंच. धन्यवाद.